आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. श्री गणेश नागनाथ साखरे यांची युवा ग्रामीण पत्रकार संघटना संभाजीनगर जिल्हा अध्यक्षपदी निवड. युवा ग्रामीण पत्रकार संघ प्रत्येक संघटनांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेले संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गणेश रामराव कचकलवार यांनी श्री गणेश नागनाथ साखरे यांची राहणार संभाजीनगर यांची युवा पत्रकार संघटनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. संघटनेच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, शोषित पीडितांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी तसेच पत्रकारांच्या पाठीमागे भक्कमपणे संघटना संपूर्ण राज्यात काम करीत आहे. तसेच काम नवनिर्वाचित जिल्हा उपाध्यक्ष यांनी संघटनेच्या माध्यमातून करावीत असे मनोगत व्यक्त करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. निवड झाल्याचे कळताच पत्रकार संघाच्या महिला आघाडी प्रदेश उपाध्यक्षा सौ जयश्रीताई गोडके, सौ अनिताताई साखरे, ॲडव्होकेट सुहासिनी मोहिते, निर्मलाताई सोनवणे, सौ सोनाली साखरे, श्री अशोक बसापुरे, जिल्हा अध्यक्ष शिवा संघटना संभाजीनगर, श्री विनोद शिंदे पत्रकार, श्री नारायण साखरे, श्री संजय सगर, उपविभाग प्रमुख मनसे तुर्भे नवी मुंबई, श्री कल्याण नखाते, दीपक कोरडे, बालाजी बोरकर यांनी देखील पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यावेळी त्यांच्या मित्रपरिवाराकडून देखील त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गीतांजली लव्हाळे, वडवणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.